नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण ज्यांची जन्मतारीख 10 आहे त्यांची गुणवैशिष्ट्ये पाहूया. ज्यांची जन्मतारीख कोणत्याही महिन्याची 10 तारीख आहे त्यांचा मुलांक हा एक अंक येतो. एक हा नंबर सूर्यदेवांचा प्रतिनिधित्व करणारा अंक आहे. पण एक नंबर सोबत जेव्हा शून्य जोडले जाते तेव्हा त्या नंबरची व्हॅल्यू ही 10 पटीने वाढते. एक नंबर सोबत जेव्हा शून्य नंबर ऍड होतो तेव्हा त्या व्यक्तीची ॲबिलिटी पण वाढते, तो आणखीन कार्यक्षम होतो. 10 नंबर हा कार्मिक नंबर आहे. कार्मिक नंबर म्हणजे काय हे थोडक्यात सांगायचे झाले तर मागच्या जन्मामधील कर्म या जन्मात फेडणे, मग ते वाईट असतील किंवा चांगले. जर वाईट कर्म असतील तर वाईट अनुभव या लोकांना आयुष्यामध्ये जास्त येतात आणि चांगले कर्म असतील तर चांगले आयुष्य या व्यक्ती जगत असतात. 10, 13, 14, 16 आणि 19 हे 5 नंबर्स कार्मिक नंबर आहे. पण जन्मतारीख 10 वाले एक नंबरपेक्षा थोडे कमी इगोइस्टिक असतात, कारण एक नंबर सोबत शून्य नंबर जोडल्यामुळे 10 जन्मतारीख वाले लोक थोडे शांत स्वभावाचे, म्हणजेच डाऊन टू अर्थ, तसेच गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट अशा प्रकारचे असतात. यांचे नेचर खूप कोऑपरेटिव्ह असते, विचार करणारे, सर्वांना सोबत पुढे घेऊन जाणाऱ्या या व्यक्ती असतात. या व्यक्ती खूप आत्मविश्वासी असल्यामुळे स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सॉल्व्ह करण्यावर विश्वास ठेवतात. आपले प्रॉब्लेम दुसऱ्याला शेअर करत नाही. जन्मतारीख 10 असणारी व्यक्ती ही खूप अँबिशियस, कोणतीही गोष्ट करताना खूप काळजीपूर्वक, आत्मीयतेने आणि लक्ष देऊन ती गोष्ट परफेक्ट कशी होईल याकडे भर देणाऱ्या असतात. कितीही विपरीत परिस्थिती असली तरीही या व्यक्ती शून्यामधून विश्व निर्माण करून आपल्या आयुष्यात मोठ्या पदापर्यंत जातात.